आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या ज्ञानमंदिर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
आपल्या शेतामध्ये द्राक्ष आहेत, द्राक्षाचा मूळ पूर्णतः सडलेला आहे. कितीही महागडी औषधं आणि खतं वापरली ते झाड फुलेल का, बहरेल का? मला सांगा. मग खऱ्या अर्थानं कुटुंब नावाच्या झाडामध्ये जर संस्कार नावाचं मूळच सडलेलं असेल, कुजलेलं असेल, कितीही प्रयत्न करा ते घर स्वर्ग होईल का? लक्षात घ्या मायबाप. बरं जाऊ द्या, आज तुमच्याकडं आलोय, आता वेळ फार कमी, आपल्याला धावतच पळायचंय. पण आज तुमच्या गावात जर आलोय तर पहिल्याच दिवशी तुमच्या गावातली भांडणं आज मिटूनच जातो. मी सायकोलॉजीचा प्राध्यापक आहे, आपला उपाय फोल ठरणार नाही, पण तुम्ही उपाय करत असाल तरच सांगण्यात अर्थ आहे. जरा पुरुष मंडळी 2 मिनिटं तुम्ही डोकं खाजवा. आपल्या घरात टेन्शन काय भाऊ? सगळे पुरुष मंडळी जरा 2 मिनिटं डोकं खाजवा, तुमच्या डोक्यात टेन्शन काय भाऊ? असं समजू तुमच्यावर 10 लाख रुपये कर्ज आहे, तुम्ही टेन्शन घ्याल? तुम्ही फक्त आशे बसले, तुम्ही आशे बसाल दिल्ली का तोंड करून, येऊ द्या, मागची कमी पडली पुढची येऊ द्या. सातबारा असलेला माणूस कर्जाचं टेन्शन घेत नाही. मग सगळे पुरुष मंडळी नवीन लग्न झाले ज्यांच्या आत्ता ह्या लॉकडाऊनमध्ये 2 महिने, ते फक्त बाजूला काढा, 6 महिन्याच्या पुढचे सगळे लसीकरणाला चालतील. मला सांगा, तुमच्या सगळ्यांच्या डोक्यात टेन्शन काय महाराज? बसलेले सगळे मागचे पुढचे सगळे पुरुष मंडळी, तुमच्या डोक्यात 2च टेन्शन आहे सध्या. पहिलं टेन्शन, पोरं आपलं ऐकत, पोरं आपलं ऐकत, आणि दुसरं टेन्शन, बायको आपलं ऐकत नाही. मला सांगा, बायको आपलं ऐकत नाही. आता मला सांगा, यावर तुम्ही काही कमी उपाय केले? कमी उपाय केले पण फरक पडला नाही, फरक पडला नाही. आता तुम्ही लबाडे महाराज, तुम्ही शांत झाले. आता मला सांगा, ज्यांचं ज्यांचं बायको ऐकती त्यांनी एकदा टाळी वाजवा. 2. बरं ठीक आहे भाऊ, ज्यांचं बायको ऐकत नाही त्यांनी टाळी वाजवा. काय लबाड दुनिया आहे महाराज. बरं लक्षात घ्या, मला सांगा, बायको आपलं ऐकत, तुम्ही बोलले तर उत्तर आहे, नाही तर मीही पुढे निघणार महाराज. बायको आपलं ऐकत नाही, एवढे उपाय केले फरक पडला नाही. मग आज मी तुम्हाला उपाय सांगून जातो. जर पुढच्या 15 दिवसात आजपासून अंमलात आणायचा, 15 दिवसात जर कमीत कमी 50% फरक पडला नाही, दादांना फक्त सांगा, इकडं कधी आलो का पाकिट घेऊन येतो मी परत. गादी उभा आहे महाराज, खोटं नाही बोलणार. पण मला सांगा, बायको आपलं ऐकत नाही, एवढे पर्याय केले फरक पडला नाही, आज तुम्हाला उपाय सांगून जातो, कराल का?
जे करतील त्यांनी टाळी वाजवा, नाही वाजवले तर मी सांगत नाही. आता सगळे कचकावलेले, फक्त झाकले. लय अवघड आहे महाराज. तिकून आता तिकून बघत का काय, ते पहिलं मागं ओढून बघत ती पाहती का काय, लय अवघड आहे. मला सांगा, बायको आपलं ऐकत नाही ना, आजपासून एकच करायचं, कराल ना? कराल ना? मागचे कराल ना? आजपासून एकच करायचं, बायकोचं ऐका. तुम्ही म्हणाल जमला बुवा आता. सगळे म्हणतात बायकोचं ऐकू नका, मी उलट सांगणारा महाराज आहे. फक्त कानाचे पडदे 2 मिनिटं माझ्याकडे द्या. अरे मुलगी जन्माला आली, पाहता पाहता 5 वर्षांची झाली, त्या बापानं तिला शाळेमध्ये पाठवली. मुलगी 15 वर्षाची झाली, बापानं गावातल्या पतसंस्थेत कर्ज काढलं आणि तिला नाशिकला कॉलेजला पाठवली. मुलगी 20 वर्षाची झाली आणि त्या बापाची नजर आपल्या लेकीवर गेली आणि बापाला जाणीव झाली आपली मुलगी उपवर झाली. त्या बापानं पायातला 2 किलोचा धोंडा झिजवला, अरे बँकेमध्ये जमिनीचं मॉर्गेज केलं आणि पाहता पाहता सोसायटीचं कर्ज काढलं आणि आपल्या लेकीचं लग्न धूमधडाक्यात लावून दिलं. जी मुलगी 20 वर्ष आईच्या कुशीत डोकं ठेवून झोपत होती, जी मुलगी 20 वर्ष त्या मायबापाचा प्राण होती, जी मुलगी 20 वर्ष त्या मायबापाच्या हृदयाचा श्वास होती, तीच मुलगी एका क्षणामध्ये जर आपल्या मायपित्याला विसरून फक्त आणि फक्त तुमच्या विश्वासावर, म्हणजे तिच्या नवऱ्याच्या विश्वासावर जर तुमच्या घराचं माप ओलंडत असेल तर ती तुम्हीच सांगा, ती नवऱ्याचं वाटोळं व्हावं असं कधी चिंतेल का? बायको या शब्दाचा अर्थ सांगतो, कानाचे पडदे उघडे ठेवून ऐका. बा म्हणजे तुमच्या बाजूना भक्कम उभी राहणारी, य म्हणजे येईल त्या परिस्थितीला सामोरी जाणारी, आणि को म्हणजे कोणासाठीच नाही, फक्त आणि फक्त आपल्या नवऱ्यासाठी जी जगते ना ती म्हणजे बायको. पण या तीनही व्याख्या जी बसत नाही तिला मी बायको म्हणणार. आणि बायकोचं ऐका म्हणजे बायकोचे गुलाम होऊ नाही तर माकड व्हाल. तुम्ही म्हणाल बरे भो, पाकिट आपलं, जेवण आपलं आणि आपल्यालाच माकड म्हटले. मी म्हणतच नाही. उघडा ज्ञानेश्वरी, चित्त आराधी स्त्रियेचे तेचिन छंदी नाचे, माकड गारुडियाचे होय जैसे.
माकड गारुड्याचे.
बायकोचं ऐका म्हणजे बायकोचे गुलाम होऊ नका, पण तिनं दिलेल्या सल्ल्यांवरती मात्र कधी कधी नक्की विचार करा. मान्य आहे, पुस्तकी ज्ञान तुम्हा सर्वांकडे अधिक आहे, पण व्यवहार ज्ञान मात्र तिच्याकडे अधिक आहे, हे तुम्हाला मला मान्य करावंच लागेल. अहो, मुलांचा अभ्यास घेताना ती शिक्षण मंत्री होते, घरातल्या प्रत्येकाचं मन सांभाळताना ती गृहमंत्री होते, घरातलं कोरोनाच्या काळातलंही आर्थिक बजेट कोलमडून न देता सांभाळताना ती खऱ्या अर्थानं अर्थमंत्री होते. आणि नवरा जर अर्ध्यावर डाव मोडून गेला, एकटी कुटुंबाची आपल्या मुलांची जबाबदारी खांद्यावर घेऊन घराची मुख्यमंत्री सुद्धा होते. अहो, बायकोवर आजपर्यंत विनोद खूप झाले हो, बायकोवर आजपर्यंत विनोद खूप झाले, विनोदी कविता खूप आल्या, विनोदी चित्रपट सुद्धा खूप आले, पण इथं बसलेला रावळगावमधला असा एकही नाही का त्याच्या बायकोनं त्याच्या जीवनाचा विनोद केला आहे, जीवनाचा विनोद केला आहे. अहो, खऱ्या अर्थानं माझ्या बहिणींनो, तुम्ही टाळ्या वाजवल्या, तुम्हाला बरं वाटलं, पण तुम्हाला बरं वाटावं म्हणून मी बोललो नाही, कारण या 10-15 वर्षात तुम्ही साधा आकार नाही केलात.
माझ्या बहिणीनं तुम्ही या 15 वर्षामध्ये ज्या घरात गेलात त्या घराला अवघ्या 1 वर्षात भिंत घातली, अनेक उदाहरणं आहे. तुम्ही ज्या घरात गेलात त्या घराला अवघ्या 1 वर्षामध्ये त्याची बहीण रक्षाबंधन आणि भाऊबीजेला यायची बंद केली, अनेक उदाहरणं आहेत. तुम्ही ज्या घरात गेलात त्या घरामध्ये खऱ्या अर्थानं अवघ्या 1 वर्षामध्ये मध्ये भिंत घातलीत, अनेक उदाहरणं आहेत. आणि तुम्ही ज्या घरात गेलात त्या घरात तुमच्या नवऱ्याला अवघ्या काही महिन्यामध्ये त्याच्या मायबापापासून तोडलं, अनेक उदाहरणं आहेत. माझ्या बहिणीनं तुमच्याही मनात एक प्रश्न आहे. मी रोज केस हँडल करताना अशा अनेक केसेस पाहतोय. तुमच्याही सगळ्यांच्या मनात एक प्रश्न आहे, फक्त आजपर्यंत तुम्ही तो कधीच बोलून दाखवला नाही, तो फक्त तुमच्या मैत्रिणीला सांगितला. आणि तो प्रश्न असा आहे की आपला नवरा आपल्यापेक्षा त्याच्या मायबापाला अधिक काळजात ठेवतो, आपला नवरा आपल्यापेक्षा त्याच्या आईवडिलांना अधिक काळजात ठेवतो, एवढाच तुमचा प्रश्न आहे. पण माझ्या बहिणींनो, त्या बिचाऱ्यानं तुम्हाला आजपर्यंत कधी बोलून नाही दाखवलं, त्यांना आजपर्यंत तुम्हाला कधी नाही सांगितलं, पण तुमच्या अगोदर त्याच्या काळजात दुसऱ्याच्या बांधावर 100 रुपये रोजाना कामाला जाणाऱ्या त्याच्या आई आणि दुसऱ्याच्या बांधावर अर्दलीने शेती करून त्याला जगवणारा त्याचा बाप त्याच्या काळजात आहे. तुमच्या अपेक्षा आहे ना तुमच्या नवऱ्यानं तुम्हाला काळजात ठेवावं. आजपासून एकच करा, त्याच्या काळजात असणाऱ्या त्याच्या मायबापाची म्हणजे तुमच्या सासुसासऱ्यांची सेवा करा, तो तुम्हाला काळजात ठेवल्याशिवाय राहणार नाही, काळजात ठेवल्याशिवाय राहणार नाही. भाऊ या नात्यानं फक्त 5 गोष्टी आज मी तुमच्याकडे मागणार आहे. द्याल? द्याल? भाऊ या नात्याने मागणार आहे, फक्त जर तुम्ही देणार असाल तर एकदा टाळ्या वाजवा भगवंताला स्मरून. फक्त 5 गोष्टींची माझी तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्हाला खरं सांगू, पहिली गोष्ट त्याच्या काळजात असणाऱ्या त्याच्या मायबापाची तुम्ही सेवा करा, तो तुम्हाला काळजात ठेवील. दुसरी गोष्ट, मी मगाशीच सांगितलं, तुमच्या भावानं तुमच्या भावजेनं तुमच्याशी नातं तोडलं, तुम्हाला दुःख होईल की आनंद? दुःख. मग तुम्ही त्याची बहीण जर त्याच्यापासून तोडताय, तुमच्या बहिणीला साडी घ्यायची म्हटलं की नवऱ्याकडून 2500 घेताय आणि उद्या परवा रक्षाबंधन आहे म्हणून कपाटातली 250ची खऱ्या अर्थानं आहेरात आलेली साडी आत्ताच बाहेर बाजूला काढताय. बंद करा. खऱ्या अर्थानं त्याच्या बहिणीपासून त्याला तोडू नका. तो लहान होता ना, त्याची बहीण लहान होती ना, ती दुडदुडाजवळ धावत आली की तो खिशातला चॉकलेट तिला देत होता. अरे चॉकलेट दिल्यानंतर ती बहीण खात नव्हती, ती दुसऱ्या दिवशी परत दादाच्या हातात देत होती आणि दादाला सांगत होती, दादा तुझ्यासाठी चॉकलेट आणलंय बघ. तीच बहीण आज तुम्ही तिच्यापासून दूर करताय, त्याला किती दुःख होत असेल एकदा विचार करा. तिसरी गोष्ट, आज त्याच्या भावाची आणि त्याची जमिनीच्या बांधावरून नाशिकच्या कोर्टात केस चालू आहे. एकमेकांना ते शिव्या देत आहेत, भले कुऱ्हाड घेऊन एकमेकांवर धावताय. तुम्हाला कितीही पाहुणे रावळे असू द्यात, माझ्या बहिणीनं कितीही मोठं तुमचं गणगोत असू द्यात, पण उद्या जर तुमच्या कुटुंबावर रात्रीच्या 12-1 वाजता वेळ आली ना, भले शिव्या देत असेल, वाईट बोल बोलत असेल, पण पहिल्यांदा धावून येणारा त्याचा रक्ताचा सक्का भाऊ असेल. दोन भावात आजपासून कधी भिंत घालू नका. आणि चौथी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आज तुमचा नवरा तुम्हाला सांगत नाही, तो त्याच्या आईबापाला सुद्धा सांगत नाही, पण गेल्या 2 वर्षापासून कोरोनाच्या परिस्थितीमध्ये तो एवढा प्रचंड खचला आहे. फक्त आपल्या कुटुंबाला काही कमी पडू नये म्हणून आज तो तुमच्यासमोर बोलून दाखवत नाही, पण दिवस रात्र त्याच्यासमोर एकच गोष्ट आहे, माझ्या कुटुंबाचं कसं होणार, उद्या जर माझी नोकरी गेली तर कुटुंबाचं काय होणार, उद्या व्यवसाय गेला तर काय होणार. तो प्रत्येक वेळेस दुःखांकित आहे. आणि जर जेवता जेवता एखाद्या दिवशी आज तुम्ही सहज बोलून जाता, अहो खऱ्या अर्थानं जर मुलांना सांभाळायची ताकद नव्हती, जन्माला कशाला घातलं, त्याच्या आर्थिक परिस्थितीवरून सहज तुम्ही टोचून बोलून जाता. तो तुमच्यासमोर माझ्या बहिणींनो काहीच बोलत नाही, पण रात्री तुम्ही सगळे झोपल्यानंतर रात्रीच्या 12-12:30 वाजता डोक्याखालची उशी तोंडात घालतो आणि विचार मनोमन करत राहतो, अरे मी खरंच माझ्या कुटुंबाला पोसायला पात्र नाही का, माझ्या कुटुंबाला मी पोसू शकत नाही का. पहाटे 5 वाजेपर्यंत तो रडत राहिला. अरे राजाचा रंक आणि रंकाचा राजा क्षणात होत असतो. आजपासून आपल्या नवऱ्याच्या आर्थिक परिस्थितीवरून त्याला आजपासून टोचून बोलू नका. आजपासून फक्त एवढ्या 4 गोष्टी माझ्या बहिणींनो करा, नवऱ्यासारखा देव माणूस तुम्हाला या जगात सापडणार नाही. विठ्ठल.